नमस्कार मैत्रिणींनो, आज मकर संक्रांत आहे आणि सगळ्यात प्रथम मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. आणि इकडं मम्मी मस्तपैकी सगळं आवरून वगैरे, आंटी, मम्मी आणि आजी आणि वर्षा आंटी, रेश्मा आंटी, मम्मी आणि बारकी आजी ह्या सगळ्या गावामध्ये गेल्या होत्या. अख्ख्या वस्तीवरच्या बायका पण जातात. आणि तो तिथं मम्मी बसली या साईडला, आजी बसली, इकडं मम्मी बसली पोपटी साडीवाली आणि इकडं गुलाबी साडीवाली आंटी आहे आणि दुसरी आंटी निळ्या साडीवाली आहे. तुम्हाला इथं दिसत नसेल, ती पलीकडं होती मंदिरात, आतमध्ये होती देवापाशी. आणि असं वाऊसायचं चाललेलं इथं बायकांचं. आणि पुढं बायकांनी असं व्हिडिओ वगैरे घेतल्या नाही का, उखाणा घेत, तर ते पण पुढं तुम्हाला 2-3 मिनटाचं दाखवलं, तर पुढेपर्यंत व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत. आणि तुम्हाला उखाणे कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि कोणाचा जास्त आवडला ते पण सांगा. तुम्ही तर आता ओळखताच, 2-4 वेळा बघितलंय त्यांना व्हिडिओमध्ये म्हणल्या ओळखता तुम्ही, तर नक्की सांग कमेंट करून. आणि असे सगळ्या गावातल्या बायका आलेल्या ओसायला त्या मंदिरामध्ये आणि असं ओसायचं चाललेलं त्यांचं. आता मम्मी इकडं ओसून घेते नाही, मम्मी बसली आहे पलीकडं, पोपटी साडी घातलेली मम्मीनं आणि आंबाडा वगैरे मी घातलेला मम्मीचा. आणि इकडं आतमध्ये असं राम सीता, इकडं गणपती आहे पलीकडच्या साईडला आणि इकडं राम सीता, तिकडं राम सीता, इकडं विठ्ठल रुक्माई आणि निळ्या साडीवाली वर्षा आंटी आहे आणि ती पोपटी साडीवाली मम्मी. आणि इकडं शिव नव्हता आला, कारण शिव घरीच तो TV बघत बसल्या म्हणून त्याला नाही नेलं. आणि शंभू आलेला. आणि इकडं चालले असं मम्मीचं गावातल्या ओळखीच्या बायका आल्या, गप्पा मारत बसायची, व्यवसायाच्या अख्ख्या गावातल्या बायका येतात ना इथं, मग काय नाही एवढं तर असं चाललंय. आणि तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता जरी तर तुम्हाला असं वाटत असेल ना वावसायचं वावसायचं, पण ना पुढं खूप भारी व्हिडिओ आहे, तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा आणि कसं वाटतो तो कमेंट करून नक्की म्हणजे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर असं अख्खं मंदिर गच्च भरून गेलेलं बायकांनीच अख्ख्या, पण ह्या वर्षी तरी एवढी गर्दी नव्हती, दरवर्षी खूप गर्दी असते. मम्मी अशी गप्पा मारत होती बायकांसोबत तिथल्या तिथल्या म्हणजे आमच्याच वस्तीला होत्या आणि तिथं भेटलेल्या काय मम्मीच्या ओळखीच्या, त्यांच्यासोबत अशा मस्तपैकी यांच्या गप्पा चाललेल्या आणि ओसायचं आणि गप्पा सगळं संगत चाललेलं. आणि तुमच्या इथं आणि आमच्या इथं तसल्या म्हणजे गव्हाच्या ह्यानी आणि ज्वारीच्या कणसांनी तसं वाऊसा करून वावसतात आणि तुमच्या इकडं कुठल्या पद्धतीने वावसतात ते नक्की सांगा. आणि इकडं आम्ही आलेलो देवीच्या मंदिरात, तुम्हाला माहीतच असेल या देवीचा आपण शॉर्ट व्हिडिओ पण 2-3 वेळा सोडलेला. आणि इथं पण बायका देवीला वावसायला येतात ना आमच्या वस्तीच्या तिथंच महाग असं मंदिर आहे आणि तिथं वावसतात ना. मग अशा बायका इथं नव्हतं खूप बायका, कारण जागा पण थोडीशी इकडं. आता आम्ही घरी आलो आणि मग तो व्हिडिओ असेल 4 वाजताच आणि इकडं 5 5:30 झालेले. आणि इकडं बारक्या आजी समोर दिसते ना तुम्हाला, त्यांच्या घरी विडं घ्यायचं चाललेलं. आणि सगळ्यांचं तिथं यायचं होतं. आमच्या चारी घरीचं, म्हणजे चार घरं आहेत ना आमची, आणि मग तिथं सगळ्यांचं चारी घरीचं यायचं चाललेलं. मग म्हणली एकाच जागेवरती घेऊ आपण. मग आजीन त्या म्हणल्या मग इकडं. आणि ही असं वर्षांटीचं मम्मीचं चाललंय लावायचं. तर पुढं सगळ्यांचं उखाणं आहेत, नक्की बघा शेवटपर्यंत. तुम्ही परत एकदा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा असं सांगते. आणि उद्या तुम्हाला काळू मम्मी काळूबाईला गेली होती ना, तेव्हा शिव कसा मध्ये मध्ये नसतो, मला म्हणतो व्हिडिओ नको काढू, व्हिडिओ नको काढू. आणि इकडं चाललंय. आणि मम्मी काळूबाईला गेलेली ना काल, तर त्याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या नक्की पाहायला मिळेल यात्रेचा काळूबाईच्या, तर नक्की बघा. आणि इकडं असं व्हिडिओ घ्यायचं चाललेलं आणि मग असं चाललेलं. इथं आता वर्षांटीचं येतात, मग अशी मम्मीचं येत होतं. आणि सगळ्यांच्या थोड्या थोड्या क्लिप जोडल्या. तर तुम्हाला उखाणे कसे वाटतात ते कमेंट करून नक्की आणि नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
Full and suit and golden ring. Govind is my dear king.
जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, भानुदासरावांचे नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
छान छान, वा वा वा.
हो.
भाजीत भाजी मेथीची, पतिरायांच्या आवडीची भाजी केली तव्यावर, तवा ठेवला चुलीवर. चूल मांडली अंगणात, अंगणात होती तुळस, तुळशीला घालते पाणी, उखाणा ऐका सगळ्या जणी. नातू पवारांची लेक शितोळे देशमुखांना दिली, शितोळे घराण्याची सुनबाई झाली. बायको मी लाडाची, पूजा करते वडाची, वडाखाली जमल्या सख्या, सख्यानी धरले रिंगण, उखाणा ऐका नीट सगळेजण. शेतात पाणी पाटाचं, धनी माझं थाटाचं, धन्याने घातला भगवा फेटा, भगव्या फेट्याची काय ऐट सांगू, रुक्माईला वाण मागू, वाणात मागितली फणी, उखाणा ऐका सगळ्या जणी. रुक्माई शेजारी विठ्ठल उभा, पंढरपुराला आली शोभा, पंढरपुरात झाली दाटी, आशीर्वाद मागते संसारासाठी. संसार झाला सुखाचा, दिवा लावते तुपाचा, दिवा लावला तुळशीपाशी, उजेड पडला देव्हाऱ्यापाशी. देव्हाऱ्यावर वाहते जास्वंदीचे फूल, जास्वंदीच्या फुलाचा रंग लाल, लाल फुलाला हिरवे पान, हिरवी हिरवी साडी माहेरची, त्याला काठ जरीची, काजळ घालते डोळ्यात, उखाणा घेते तोऱ्यात, महेंद्ररावांचे नाव घेते तोऱ्यात नाही, महेंद्ररावांचे. सह्याद्रीच्या वनात नाचतो मोर, महेंद्ररावांचे नाव घेते, कपाळावर लागते कुंकवाची कोर.
त्रीच्या झाडाखाली दत्तांची सावली, सतीशरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
पर्वतावर बर्फाच्या राशी, राजेंद्ररावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी.
देशमुख.
शिर्डीत साई, पंढरपुरात विठ्ठल रुक्माई, भरतरावांचं नाव घेते लक्षराज आणि ज्ञानेश्वरीची आई.